नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon dot com dot Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज Agrowon dot com dot Marathi प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर चिक्कू लागवड कशा प्रकारे केली पाहिजे आणि चिक्कू लागवडीमध्ये खताचं व्यवस्थापन आपलं कशा प्रकारे राहायला पाहिजे या अनुषंगाने चर्चा करणार. आता मित्रांनो, चिक्कू लागवड करताना बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा एक समज आहे किंवा दिवस खूप लागतात, आठ ते दहा वर्ष चिक्कूच्या बागेला डेव्हलप व्हायला लागतात आणि तोपर्यंत भाऊ आपल्याला उत्पादन काय मिळू शकतं. पण या ठिकाणी मित्रांनो, तिसऱ्या वर्षी खूप चांगले फळं प्युअरली सेंद्रिय खतावरती या ठिकाणी डेव्हलप झाले. आता आपल्याकडे काही चिक्कूची बाग नाही, पण याच्यातून एक गोष्ट शिकायला मिळू शकते आणि त्याच अनुषंगाने आज हा Agrowon dot com dot Marathi हा व्हिडिओ तुमच्यासाठी प्रसारित करतोय. मित्रांनो, चिक्कू लागवड म्हणजे खूप दिवस हा जो समज आपल्या डोक्यात आहे तो थोड्या वेळ आपण काढून टाकला पाहिजे. मी प्रात्यक्षिक तुम्हाला फळं किती लागले ते पण दाखवणार आहे आणि झाड तीनच वर्षाचं आहे, पूर्णपणे सेंद्रिय खतावरती याला आणलेला आहे, याला रासायनिक खत अजून माहीत नाही. आता एक दोन झाडं डेव्हलप करायची म्हटल्यानंतर त्या पद्धतीने आपल्याला त्या यंत्रणा लावता येत नाही, पण तरीसुद्धा या ठिकाणी सेंद्रिय खताचा चांगल्यात चांगला वापर करून तीन वर्षात हे झाड या पद्धतीने डेव्हलप झालेले आहे आणि म्हणून साठी जी संकल्पना सुचली किंवा Agrowon dot com dot Marathi चिक्कू लागवड म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने किती फायदेशीर आहे तर आता मी विश्लेषण करणारच आहे. सर्वप्रथम चिक्कू लागवड करताना जमीन ही मध्यम ते चांगली काळी पाहिजे, जेणेकरून जमिनीचा जो काही मातीचा थर आहे तो किमान तीन साडेतीन चार फुटाचा पाहिजे आणि त्यानंतर मुरुम पाहिजे का जेणेकरून चिक्कूची लागवड त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने सक्सेस होते. म्हणजे काळी माती मिळते आणि पाणी ड्रेन व्हायला साधारण एक मीटरच्या खाली मुरुम पण भेटतो आणि अशा पद्धतीची जमीन ही चिक्कू लागवडीसाठी पर्याप्त उपयोगी ठरते. आता चिक्कू लागवड हे लाईफ लॉंग आहे, जवळपास एक पिढीचं पीक आहे, म्हणजे पन्नास वर्षापर्यंत याचं आयुष्य आहे आणि विशेष करून हे रोगाला अतिशय बाकीच्या फळबागेपेक्षा कमी बळी पडतं. म्हणजे बाकीचे जे काही रोग आहेत जे बाकीच्या फळबागांना पडतात त्याच्या तुलनात्मक चिक्कूला खूप कमी प्रमाणात ते रोग पडतात, जेणेकरून शाश्वत उत्पादन हे शेतकऱ्याला मिळू शकतं. आता चिकू लागवड करताना हवामान जे म्हणतो आपण किंवा उष्ण किंवा दमट, त्याच्यानंतर जास्त पाऊस ज्या ठिकाणी पडतो आणि चुनखडीयुक्त जर जमीन असेल तर अशा ठिकाणावरती या चिकूची लागवड अयोग्य ठरते किंवा करू नये, एवढंच एक रिस्ट्रिक्शन आहे. बाकी चिकूची लागवड ही शेतकऱ्याच्या दृष्टीने सर्व अंगाने फायदेशीर. आता मित्र, याच्यातल्या ज्या जाती आहेत तर याच्यात कालीपत्ती, क्रिकेट बॉल आणि छत्री या तीन जाती आहेत. पण यातून सिलेक्शन करताना आता हे कालीपत्ती आहे, विशेष करून जर चिकूची फळबाग आपल्याला करायची असेल तर आपलं जातीचं सिलेक्शन हे कालीपत्ती किंवा क्रिकेट बॉलमध्ये असावं, जेणेकरून फळाची साईज मोठी येते, फळाचा जो काही गर आहे तो बाकी छत्रीपेक्षा क्रिकेट बॉलपेक्षाही काळ्या पत्तीचा चांगला येतो, काळ्या पत्तीपेक्षा क्रिकेट बॉल गोडीला चांगला असतो आणि छत्री थोडासा फिकट लागतो.
आता मित्र, हे जे कलम आहेत तर हे खिरणीच्या खुटावरतीच केलेले कलम पाहिजे, जेणेकरून ही फळबाग खिरणीच्या खुटावर कलम केलेली असता हिचं जे काही पूर्व म्हणजे पुढचं जे काही आयुष्य आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळेल. कलम हे टेस्टेड खिरणीच्याच खुटावरती केलेले असावेत, मग ते भेट कलम असू द्या, शेंडे कलम असू द्या. आता मित्र, याचं लागवडीचं जे काही अंतर आहे तर शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप परवडणार आहे. म्हणजे ही झाडं जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत कमी उंचीचे सगळे प्रकारचे पिकं खरीपाचे, रब्बीचे, उन्हाळा हंगामातले आपण या चिकूच्या बागेमध्ये घेऊ शकतो. कारण चिकूची बाग डेव्हलप व्हायला आता हे झाड तीन वर्षाचं आहे, आता हे झाडं एकरात फक्त चाळीसच असणार आहे. म्हणजे याची लागवड आपल्याला दहा बाय दहा मीटर म्हणजे जवळपास एक मीटर हा सव्वा तीन फुटाचा असतो. म्हणजे असं धरू आपण गुंठ्यात एक झाड बसतं. मग आपल्याला स्पेस खूप मिळतो, सूर्यप्रकाश मिळतो, त्यावेळी झाडंही डेव्हलप होत राहतात आणि आपलं जे काही प्रपंच चालवायला जे काही आंतरपीक आपल्याला त्याच्यातून घ्यायचंय कमी उंचीचं तर खूप चांगल्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. आणि चाळीस झाडं मेंटेन एकरी करायला अजिबात कुठला त्रास होत नाही, खूप चांगल्या पद्धतीने आपण मेंटेन करू शकतो. आता मित्र, हे लागवड साधारणपणे जून आणि जुलैमध्ये आपल्याला करावी लागते, कारण पावसाळ्याची सुरुवात राहते, वातावरण चांगलं राहतं आणि झाडांना कुठलीही फळबाग करायला ते वातावरण आपल्याला पोषक ठरतं. पण जून जुलैला जी लागवड आपल्याला करायची त्यासाठी आपल्याला याची पूर्वतयारी मे मध्येच केली पाहिजे. मग आपल्याला चाळीस खड्डे एकरी घ्यायचे, साधारणपणे खड्डा मीटर बाय मीटर म्हणजे सव्वा तीन ते साडेतीन फूट बाय साडेतीन फूट घ्यायचा, म्हणजे रुंदी, लांबी आणि खोली साधारणपणे तीन फुटापर्यंत ठेवायची. त्याच्यामध्ये चार पाच गमिले शेणखत टाकायचे, त्याच्यानंतर त्याच्यात कीटकनाशक पावडर टाकायची, मग ती आघाडीच्या माध्यमात म्हणा किंवा क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिनच्या माध्यमात म्हणा किंवा फोरेट म्हणा, जेणेकरून खतामधले कीटकं मरतील अशा पद्धतीची पावडर आपल्याला त्याच्यात मिक्सरअप करायची. त्याच्यानंतर चार पाच घमेले शेणखत त्या खड्ड्यात टाकल्यानंतर कीटकनाशक पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित माती वगैरे टाकून मल्च करून ठेवून द्यायचं उन्हाळ्यात. ज्यावेळेस पहिले एक दोन पाऊस जूनमध्ये पडतील त्यावेळेस आपल्याला या खिरणीच्या खुटावर कलम केलेले चिकूचे रोपं त्या खड्ड्यात लावायचे. पण मग ज्यावेळेस आपण हे रोपं त्याच्यात लावायला जाऊ त्यावेळेस आपल्याला साधारणपणे लावताना किमान दोन किलो ते अडीच किलो सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मल्च करून हे रोपं लावून देणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर ड्रिपने पाणी देणं गरजेचं आहे. आता मित्र, हे झाल्यानंतर दुसरा टप्पा जो येतो तो जून रोपाची लागवड होऊन जाईल, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. त्यावेळेस साधारणपणे आपल्याला याला दीडशे ग्रॅम युरिया दिला पाहिजे, दीडशेच शंभर ग्रॅम स्फुरद दिलं पाहिजे, शंभर एक ग्रॅम पोटॅश दिलं पाहिजे आणि देण्याची वेळ आली तर सल्फर थोडंसं मिक्सरअप करून त्याच्यात टाकलं पाहिजे, जेणेकरून त्याला पहिल्या वर्षाचा हप्ता हा मिळून जाईल. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये एवढ्या प्रमाणातलं हे एन पी केच्या माध्यमातलं रासायनिक खत दिल्यानंतर जानेवारीमध्ये परत एवढ्याच मात्रेने तुम्हाला हे खत या झाडांना द्यायचंय आणि बाग जी आहे आपली चिकूची किंवा फळबागेची व्यवस्थितपणे तणविरहित ठेवायची.
आता मित्र या ठिकाणी जी काही खतं आपण जूनमध्ये आपण काय केलंय, सेंद्रिय खतं चार पाच गमिले टाकलंय, सुपर फॉस्फेट टाकलंय. सप्टेंबरमध्ये आपण त्याला नत्राचा, स्फुरदाचा आणि पालाशाचा आणि सल्फरचा किंवा गंधकाचा तो हप्ता दिलाय सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर परत रिपीट आपण त्या अशा पद्धतीने परत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये दिलंय त्याच प्रमाणात. आता हे वर्ष पूर्ण झालं, पण जे पाच वर्ष पुढे येतील तर ही जी काही खताची मात्रा आहे याच महिन्यामध्ये त्या पद्धतीने डबल करीत जायचंय. जूनमध्ये साधारणपणे तुम्हाला सेंद्रिय खत, सुपर फॉस्फेट, सप्टेंबरमध्ये नत्राचा, स्फुरदाचा, पालाशाचा हप्ता, त्याच्यानंतर परत जानेवारीमध्ये, तर प्रत्येक वर्षी डबल करीत जायचंय. आणि पाच वर्षानंतर साधारणपणे एका झाडाच्या वाट्याला किमान आता चाळीस झाडे ते साधारण शंभर किलो जरी म्हणलं तर चार टन एकरी आपल्याला कोंबडी खत म्हणा, सेंद्रिय खत म्हणा ते लागणार. तर त्यावेळेस काय करायचं, एक पूर्ण झाड म्हणजे पाच वर्षानंतर व्यवस्थितपणे खताचं नियोजन, एक झाडाला एक क्विंटल जवळपास शंभर किलो सेंद्रिय खत किंवा मग कोंबडी खत टाकणार असाल तर पन्नास ते पंच्याहत्तर किलो, गांडूळ खत टाकणार असाल तर तीस एक किलो टाकलं तरी चालू शकेल. त्याच्यानंतर जी युरिया म्हणजे एन पी केचा माध्यमातला जो काही हप्ता आहे तर साधारण एका झाडाला तीन किलो नत्र, त्याच्यानंतर दोन किलो स्फुरद आणि दोन किलो पालाश, पण हे सप्टेंबर आणि जानेवारी अशा पद्धतीने विभागून द्यायचं. आता मित्र जे सेंद्रिय खत देणार आहे याच्यातून सुद्धा एन पी के आणि मायक्रोन्युट्रिएंट्स या झाडाला मिळतात, प्लस एक्सटर्नल सप्लिमेंट या पद्धतीने आपण देऊ शकतो. पाणी साधारणपणे आठ ते दहा दिवसाला आपल्याला याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून बाग व्यवस्थितपणे मेंटेन राहील आणि बाग सुव्यवस्थेमध्ये तण विरहित आपल्याला ठेवायची. आता याच्यावर रोग ज्यादा काही पडत नाही, विशेष करून रोग मुक्तच राहतं, याच्यावर कुठलीही फवारणी नाही, याला कुठलंही रासायनिक खत नाही, पण तरी सुद्धा फळांचा दर्जा तिसऱ्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आहे. आणि हीच एक संकल्पना सुचली म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो. आता याच्यातले रोग जवळपास साधारणपणे आपण ज्याला म्हणूया फळं ज्यावेळेस लागतात ज्यावेळेसच याच्यावर रोग पडतो, बाकी वेळेस याच्यावर रोग पडत नाही. विशेष करून याच्यामध्ये पानं खाणारी आळी किंवा कळ्या खाणारी आळी, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कार्बरिल पन्नास टक्के जी भुकटी आहे ती लिटरला दोन ग्रॅम घेऊन साधारणपणे आपल्याला या ठिकाणी फवारायची, जेणेकरून जी पानं खाणारी आळी किंवा कळ्या खाणाऱ्या आळ्या आहेत त्या त्या पद्धतीने याच्यावरती राहणार नाही. त्याच्यानंतर खोडाला पोखरणारी आळी मी किंवा फांदीमध्ये कुठंतरी आळी असते, त्यावेळेस काय करायचं, सरळ क्लोरोपायरीफॉस सायपरमेथ्रिन लिटरला दोन चार एम एल पाच एम एल पर्यंत कालवायचं, इंजेक्शनमध्ये भरायचं, जिथून कुठं तूस पडतोय भुजा पडतोय त्या ठिकाणी निडल आणि इंजेक्शन, ते इंजेक्शनद्वारे त्याच्या सोडून द्यायचं, चिखल घ्यायचा आणि व्यवस्थितपणे त्या बॉक्साला बंद करून टाकायचं, जेणेकरून या औषधाचा आतमध्ये गेल्यानंतर गॅस होतो आणि ती जी काही आळी आहे ती आतल्या आत गुदमरून मरून जाते. त्याच्यानंतर मित्र फळं पोखरणारी आहे. मग याच्यासाठी काय करायचंय, साधारणपणे मिलिथिऑन लिटरला दोन एम एल घ्यायचंय आणि व्यवस्थितपणे फवारून द्यायचंय. त्याच्यानंतर साधारण जी फळाची गळ, आता फळांची गळ ही चिकूच्या बागेमध्ये कधी होते तर पावसाळ्यामध्ये बुरशीजन्य रोग जादा प्रमाणात या पिकावर पडत नाही, पण जर पडले तर त्यावेळी आपण बोर्डो मिश्रण एक टक्का साधारणपणे जर या बागेवरती फवारलं तर खूप चांगल्या पद्धतीने सुद्धा फळगळीमध्ये आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो. आता मित्र, याचं उत्पादन साधारणपणे विद्यापीठाच्या रिकमेंडेड अनुसार पाच वर्षानंतर जवळपास एका झाडाला शंभर पासून फळं सुरुवात होतात असं जवळपास थेरॉटिकल म्हटलं जातं, पण या ठिकाणी तीनच वर्षात शंभरपेक्षा जास्त फळं आहेत. मी तुम्हाला दाखवतो. विशेष करून पाच वर्षात पाच वर्षात याची जी वाढ आहे ती जवळपास पाचशे पर्यंत जाईल आणि पाच वर्षानंतर एक झाड जवळपास दीड ते दोन हजार फळं देईल. तर मित्रांनो, जर आपण त्या पद्धतीने मेंटेन केलं तर खूप चांगल्या पद्धतीची चिकूची बाग ही शेतकऱ्याच्या दृष्टीने आपल्याला फायदेशीर ठरू शकते. आता मार्केटमध्ये व्हेरिएशन होत राहतं, त्याच्यामुळे मी मार्केटच्या रेटबद्दल काही बोलणार नाही, कारण प्रत्येक वेळी त्या त्या पद्धतीने मालकाच्या आवकीवरती मार्केट डिपेंड करतं. पण या फळबागेमधून शेतकऱ्याला निव्वळ हा नफाच होतो. याच्यामध्ये रोग कमी पडतात म्हणून साठी शेतकऱ्याला बुडण्याची अजिबात भीती नाही. आणि येणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये म्हणजे पन्नास वर्षापर्यंत एकदा जर सात आठ वर्ष पासआउट झाले, तुम्ही आंतरपिकं काढून ही बाग सांभाळली तर तिथून पुढे तुम्ही घरात बसून या बागेअंतर्गत पैसे कमवू शकता. आता या ठिकाणी हे झाड कसं डेव्हलप झालं मी तुम्हाला दाखवतो. आता बघा मित्रांनो, चिकूची साईज बघा, तुम्हाला मी साईज दाखवतोय, चिकू कुठून लागले ते पण दाखवतोय. बुडापासून चिकू लागलेले आहेत. विशेष करून हे पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने याला पूर्णपणे आणलेलं आहे. विशेष करून कुठलीही रासायनिक फवारणी या ठिकाणी केलेली नाही आणि जो काही फळांचा दर्जा आहे तो खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि फळंसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लागलेली आहेत. आता ही फळं जर मोजली तर जवळपास शंभर तर खूप कमी होतील, जवळपास दोनशेच्या आसपासची फळं लागलेली या ठिकाणी आहे. आणि तिसऱ्याच वर्षी या पद्धतीचं उत्पादन या ठिकाणी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने चालू झालेलं आहे. आता मित्र, अशा पद्धतीने जर तिसऱ्या वर्षी आपल्याला जर उत्पादन मिळत असेल तर अशी फळबाग करायला हरकत काहीच नाही. कारण का तर आता तिसऱ्याच वर्षी हे उत्पादन चालू पण झालंय, विशेष करून आंतरपीक पण राहणार आहे आणि बिगर झंझटीचं, कमी रोगाचं आणि शाश्वत पैशाचं. तर मित्रांनो, चिक्कू लागवड आपण कशी केली पाहिजे, खतांचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे आणि त्याचबरोबर रोगावरती आपण नियंत्रण कसं केलं पाहिजे या अनुषंगाने Agrowon dot com dot मराठीतर्फे चिक्कू लागवड हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश भावबंध मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.